नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ब्रिटिश मेडिकल जर्नलमध्ये एक स्टडी पब्लिश झालेली आहे. ॲक्च्युली ते शॉर्ट ॲबस्ट्रॅक्ट आहे स्टडीचा आणि National Institute for Health and Care Research यांचं ते एक अलर्ट आहे ते स्टडी डायबेटीसवर. UKमधला स्टडी आहे हा. तर स्टडी फार महत्त्वाचा आहे आणि आपल्या प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे. जे लोक आता त्यांच्या 20शीत आहेत, 30शीत आहेत, 40शीत आहेत, 50शीत आहेत आणि त्यांना नव्याने डायबेटीस डायग्नोज झाला आहे, टाईप 2 डायबेटीस, किंवा त्यांना डायबेटीस होण्याची शक्यता आहे किंवा त्यांना ऑलरेडी डायबेटीस पूर्वीचा आहे, या सगळ्यांसाठी ही माहिती महत्त्वाची आहे. या धकाधकीच्या मॉडर्न लाईफमध्ये हे इम्पॉर्टंट आहे. आता टाईप 2 डायबेटीस म्हणजे याच्यामध्ये आपल्या स्वतःच्या लाईफस्टाईलमुळे हा डेव्हलप होतो आणि याला काही फॅमिली बॅकग्राऊंड पण रिस्क फॅक्टर म्हणून काम करतं. परंतु लाईफस्टाईल फॅक्टर जे असतात, डाएट, एक्झरसाईज, स्ट्रेस आणि इतर, हे इम्पॉर्टंट असतात. आणि या फॅक्टर्स जेव्हा हे आवाक्याबाहेर जातात, आपण थोडंसं लाईफस्टाईलकडे लक्ष देत नाही, आरोग्यदायी जीवन जगत नाही, त्यावेळेला टाईप 2 डायबिटीसची रिस्क वाढते. हा मेटाबॉलिक सिंड्रोमचा पार्ट असतो. याच्यावर मी पूर्वी काही व्हिडिओ केले आहेत, मी कमेंटमध्ये इकडे लिंक देतो तुम्हाला त्यांची डिस्क्रिप्शनमध्ये, ते बघा तुम्ही. तर हा जो स्टडी आहे हा काय सांगतो आहे की याच्यामध्ये त्यांनी UKमधल्या जनरल प्रॅक्टिसेस ज्या असतात तिथले 150 GP प्रॅक्टिसेसकडनं रेकॉर्ड्स पेशंटचे घेतले आणि हे टाईप 2 डायबेटीस असलेले पेशंट्स की ज्यांचे नंबर आहे 60,287 आणि या लोकांचा त्यांनी एक फॉलोअप घेतला 7 वर्षाचा, 7 वर्षाचा फॉलोअप तपासला. त्याच्यामध्ये या 60,287 लोकांचे त्यांनी 4 गट केले आणि या 4 गटांमध्ये म्हणजे आउटकमनुसार 4 गट केले, त्यांचा प्रोग्रेस कसा झाला, यांच्यात काय काय त्यांना आढळून आलं, कॉम्प्लिकेशन्स कुठल्या कुठल्या गटामध्ये किती आढळून आल्या, कसे रिस्क वाढली, याच्याबद्दलचा हा स्टडी आहे. तर हे जे डिटेल्स आहेत मी हे तुम्हाला आता पेपरवर एक्सप्लेन करणार आहे चारही गटांचे आणि ते फार महत्त्वाचे आहेत, तर ते तुम्ही बघा आणि इतरांना देखील शेअर करा. तर हे आता पुढे कंटिन्यू करूया. ज्या लोकांचा टाईप 2 डायबेटीस डायग्नोज झाला आहे नव्याने, असे 60,287 रेकॉर्ड्स त्यांनी तपासलेत या स्टडीमध्ये.
आणि या लोकांमधले त्यांचा प्रोग्रेस कसा झाला त्यानुसार 4 गट पाडले. तर ब्लड शुगर वाढली आहे आणि ती बिना मेडिसिनची किंवा बिना सर्जरीची, सर्जिकल ट्रीटमेंटची ब्लड शुगर नॉर्मल झाली, म्हणजे रिमिशन झालं. नॉर्मल होणे म्हणजे रिमिशन म्हणतात त्याला. कुठलीही ॲक्टिव्ह मेडिकल किंवा सर्जिकल ट्रीटमेंट न घेता नॉर्मल झाली आणि पुढे कधीच वाढली नाही, असा पहिला गट. दुसरा गट, ही पेशंटच्या प्रयत्नांनी डाएट, एक्झरसाईज, लाईफस्टाईल चेंजने नॉर्मल झाली, परंतु पुढे पुन्हा वाढली. मग ती किती का ड्युरेशन असेना, 6 महिन्यासाठी का नॉर्मल होईना, तो दुसरा गट. तिसरा गट की ब्लड शुगर कमी झाली प्रयत्नांनी, परंतु ती नॉर्मल नाही झाली, म्हणजे रिमिशन नाही झालं. आणि चौथा गट असा की ज्यांची ब्लड शुगर नॉर्मल कधीच झाली नाही, ती हाय राहिली कायम. असे 4 गट. तर याच्यात महत्त्वाची आणि थोडक्यात माहिती अशी आहे आपल्या पर्पजसाठी, 19% लोक असे आहेत या स्टडीमध्ये की ज्यांचं ब्लड शुगर ही टाईप 2 डायबेटीस हा नॉर्मल झाला, म्हणजे त्यांना रिमिशन झालं इनिशियली. आपण जे म्हणतो ना डायबेटीस रिव्हर्स झाला डायबेटीस, तर हा सुरुवातीच्या स्टेजमध्ये टाईप 2 डायबेटीस रिमिशन होऊ शकतो, नंतर मात्र ते फार मुश्किल असतं. 19% लोकांचं असं रिमिशन झालं, त्यातल्या काही लोकांचं पुन्हा परत झाला. तर याच्यामध्ये जे लोकांचा रिमिशन झाला होता थोड्याशा काळासाठी हो किंवा परमनंट हो, यांच्यामध्ये कार्डिओव्हॅस्क्युलर इव्हेंट्सची रिस्क 76% कमी झाली. लार्ज ब्लड वेसलचे कॉम्प्लिकेशन 85% कमी झाले. स्मॉल ब्लड वेसलचे कॉम्प्लिकेशन्स 83% कमी झाले, 63% कमी झाले. आणि ज्यांच्यामध्ये ब्लड शुगर नॉर्मल नाही झाली यांच्यामध्ये कार्डिओ कमी झाली परंतु नॉर्मल नाही झाली, याच्यात कार्डिओव्हॅस्क्युलर रिस्क फॅक्टर हे हाय बरोबरच राहिले, म्हणजे त्यांच्यामध्ये हार्ट अटॅक आणि इतर जे कार्डिओव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स असतात त्याची रिस्क ही ब्लड शुगर हाय असलेल्या लोकांच्या एवढीच त्यांची रिस्क राहिली, परंतु स्मॉल वेसल ब्लड वेसल्स चे जे रिस्क असतात ते कमी झाले, ब्लड शुगर लोअर झाली, नॉर्मल झालेली नसली तरीसुद्धा. आता याची समरी अशी आहे की ज्यांना लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, डाएट, एक्झरसाईज आणि इतर लाईफस्टाईलचे स्ट्रेसचे फॅक्टर कमी केल्यानंतर ज्या ज्या लोकांची ब्लड शुगर नॉर्मल होते विना ट्रीटमेंटची, रिमिशनमध्ये जाते, त्या लोकांची डेथची रिस्क डायबेटीस टाईप 2 नवीन जे डायग्नोज होतात त्यांची रिस्क कमी होते. मग ती नॉर्मल होण्याची प्रक्रिया 6 महिन्याची असो, वर्षभराची असो की कायमची असो, यांच्यामध्ये ज्या लोकांची ब्लड शुगर कधीच नॉर्मल होत नाही किंवा नॉर्मलला येत नाही, कमी होते परंतु नॉर्मलला येत नाही, अशा लोकांपेक्षा ज्यांची नॉर्मल होऊ शकते, जे प्रयत्नपूर्वक तिला नॉर्मल करतात, त्यांची डेथची रिस्क कमी होते. तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला जे माहीत आहे की लाईफस्टाईल बॅड असली की मेटाबॉलिक प्रॉब्लेम सुरू होतात आणि त्याच्याने डायबेटीस होतो, ओबेसिटी होते, कोलेस्ट्रॉल वाढतं आणि मग त्याच्यानंतर ही प्रक्रिया फार हार्मफुल असते शरीराला. परंतु तिथपर्यंत जाईपर्यंत अनेक वर्ष, अनेक काही दशकांची ही प्रक्रिया असते. जरी एवढा डॅमेज झालेला असला तरी त्या स्टेजला सुद्धा आपण जर प्रयत्नपूर्वक शुगर नॉर्मल ठेवली आणि लाईफस्टाईल मॉडिफाय केली तर आपले कॉम्प्लिकेशन्स मोठ्या प्रमाणावर कमी होतात आणि डेथची रिस्क ही सिग्निफिकंटली कमी होते, असं या स्टडीमधून दिसून आलेलं आहे. I hope this is useful. तेव्हा इतरांना देखील शेअर करा आणि पुन्हा एखादा व्हिडिओमध्ये भेटूयात आपण अशा पद्धतीच्या हेल्थच्या. Take care, bye.